हा म्हण की हाय हॅलो.
हाय हॅलो.
हम्म.
आपला हात कसा?
आणि आपला हात कसा आहे, हात कसा असतो तुझा हात कसा आहे त्यांना दाखव. हात सारखा हातासारखा हात असतोय. कसे आहात सगळे म्हणायचं.
कसे आहात सगळे?
जेवण झालं का?
जेवण झालं का?
हा, मी पण जेवले.
चॉकलेटच पाठवले ना.
चॉकलेट पाठवले ना, तू बोलल्याशिवाय कसे चॉकलेट पाठवतील? हं?
जेवण बनवले का?
जेवण बनवले का कसे? जेवण जेवून झालं का म्हणायचं.
जेवण जेवण झालं का?
हे बघा आज आमचं कोण आहे, तुझं नाव काय?
आणि बंदूक.
बंदूक नाही म्हणायचं, ते मग जातील सगळे पळून, माहिती आहे का?
जाऊन देत.
हे आमचं भावाचं हे शेंडफळ बघा. हे आज गप्पा मारायला आज आलोय आम्ही इकडं कुठं आईच्या घरी है ना. आणि आईच्या घरात ना लाईव्ह चालू आहे. हे पिल्लं आमचं म्हटलं काय काय म्हणतंय बघूया म्हटलं, त्याला आज लाईव्ह घ्यायची होती. ते बघा माईक पण आपला आपल्याला अडकून घेतलाय. बोल आता, आता माईक घेतलायस का नाही आता बोल. वरती या, वरती या, वरती या.
आई, तुमचा हात कसा?
हाय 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 हाय, सोड सोड सोड. हाय बरोबर आहे.
मला बन बरोबर काढ.
हे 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 चालू आहे इकडे, इकडे बघ बघ, हे काय आहे बघ, ते बघ.
तुमचा हात कसा?
त्या रेवा ताई आल्यात बघ, किचन कट्टा लॉग. नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झालं का? आणि लाईक डन केल्याबद्दल पण धन्यवाद. सांग मावशीला काय म्हणा, सांग मावशीला नमस्कार कर की.
नमस्कार.
हां, जेवण झालं का?
जेवण झालं का?
तुमच्या चॅनलचं पण आम्ही व्हिडिओ बघतो म्हणा, लाईक करतो
तुमच्या चॅनलचे व्हिडिओ बघतोय का?
आम्ही, बघतोय म्हणून सांग.
आम्ही बघतोय का?
बघतोय म्हणायचं, बघतोय का नाही?
आम्ही बघतोय.
हम्म, लाईक पण करतोय म्हणा.
लाईक पण करतो आम्ही.
तुम्ही कुठं गायब झालाय, किती दिवस झाले दिसालेला नाही?
तुम्ही तुम्ही कुठे गायब झाला? तुम्ही दिसतच नाही सा.
हा ताई, रेवा ताई, हे बघा भावाचं आहे बघा पिल्ल, बोलतंय लय बोलतंय माहिती आहे का, बारकच आहे अजून. आज तिनं माईक लावून घेतलाय बोलायचं आहे म्हणून. मला माईक दिलेलाच नाही, नाहीच म्हणते माईक द्यायला. आपल्या आपल्याला घालून घेऊन बसले बघा. गरमी एकतर जोरात चालू आहे इकडं. आणि हे काढायचं नाही आता, नाही आता मग घेतलायस तर मग घालून ठेव, घालून ठेव इथं, हातात हातात घ्यायचं नाही बस.
बास ते बास.
आम्ही पण बघतो. अच्छा झालं का जेवण, झालं का सांगा?
मला बघून दे.
लाईव्हला लहान मुलांना अलाउड आहे का पण? नाही, आपल्याबरोबर चालतंय, त्यांना काही एवढं हे नाही आहे. परंतु कसं आहे, त्यांच्याबद्दल त्यांच्याबरोबर बोलताना भाषा व्यवस्थित वापरणं किंवा हिंसात्मक गोष्टी बोलणं असं अलाउड नाही आहे. त्यामुळे असं लाईव्हला चालू शकतं. नाही तर काय तर प्रॉब्लेम होईल. नाही, लहान मुलांना कसं लाईव्हला हे असली तर मोठे म्हणजे कसं अठरा वर्षाच्या आतली वगैरे मुलं असतात ना, ती नाहीत चालत. हे एकदम छोटे आहेत ते चालतात. तरी पण आणि मी तुम्ही सुचवल्याबद्दल बघतो आणि मी आणि जरासं यूट्यूबचं हे वाचतो.
मग दिसून दे की.
आणि दिसतेस ना, बघ दिसतेस, बोल. त्या काय म्हणाल्यात बघ, तू छान आहेस म्हणतात. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये घराचे व्हिडिओ टाकले ते घर कोणाचे आहे? खूप सुंदर आहे. ते आमच्या आईच आहे, भावानं बांधलं येतं इथं. आणि ते झोपाळ्यात बसले, पाळण्यात बसले होते का, ते वडील आहेत. शॉर्टला आमचं अजून घर कंप्लीट नाही झालेलं, अजून फरशा आहेत, प्लंबिंगचं काम थोडंसं बाकी आहे. त्यामुळे आमच्या घराचं नाही, आमचं घर कंप्लीट झाल्यावर.
आता मी मागणं असं असं लाईक केलं ना, मग तू पण असं लाईक करायचं.
हां होय, बर
हा, मी तू बोलस तो मी- मी लाईक असं लाईक लाईक करतोय, मग तू पण असं लाईक करायचं.
होय, बरं बघा. हां मग त्यांना सांग. खूपच सुंदर आहे. हो, आत्ता जस्ट मध्ये म्हटलं नाही का मुहूर्त नाहीत म्हणून वास्तुशांती घालून घेतले.
कर की लाईक.
हे बघा, आम्ही लाईक करतो. झालं डन म्हटलं की आता
अगं बोलून झालं.
बोलून झालं रुय. मग ठीक आहे, लाईक डन, लाईक डन करा. हा बघ, त्या हो म्हणतात नव्हे, केलं म्हणतात की बघ, आहे का त्यांनी बघ दिलं इथं, केलं की नाही लाईक डन?
मला बघ किती शक्ती दिली.
शक्ती दिल्या. <laughs> मग जेवण झालं का?
बघ.
आणि कुठं गायब आहेसा, व्हिडिओ टाकत नाही, कुठं लाईव्ह घेत नाही सा, काय नाही सा.
अगं डोकं तिकडं टाकते, मला दिसून दे ना.
ते बघा, तिला दिसायचं तर मला कशी ढकलायला लागली. <laughs> तिला दिसायचं आहे. आता तुझं लाईक डन दिसलं की सगळ्यांना. तुळशी वृंदावन तर खरंच जुन्या काळातले खूप सुंदर दिसते. हो, दगडी दगडी घेतलेलं आहे ब बनवून. आमच्या इकडं आहे ना तुळशी वृंदावन बनवते, त्यांची सगळी कारखान्याच आहेत, खूप आहेत. केरली म्हणून गाव आहे तिथं. आमच्या इथं कोल्हापूरमध्ये केरली म्हणून आहे, तिथं तुळशी वृंदावन सगळ्या वस्तू आता बनवतात, तुमच्या दगडी मूर्ती वगैरे सगळंच.
टाकते रे तुम्ही बघता ना. अहो कुठं ते टाकून किती दिवस झालं? रोज टाकत जावा की आता काही सुट्ट्या चालू आहेत म्हटल्यावर जरासं. थोडंसं पिल्या
मला चॉकलेट हे दे.
ते वाजवायचं नाही. ते आता हे चालू केले की नाही बघ, ती काय मावशी काय म्हणते बघ. हा बघ, होय मी बघते, परंतु लॉंग व्हिडिओ कुठं शॉर्टच तुमचे असतात, लॉंग व्हिडिओ नाही आहेत. लॉंग व्हिडिओ बनवत जावा. नाही म्हटले ना बघ, की बोलायचं असलं तर बघ बोल, नाही तर राहून दे मग. हा बघ नाही आहे ते, ते वाजवायचं नाही.
दे ना मला ते.
ते बघा वाजवायसाठी हे चाल हे पाहिजे झाले तिला केस, आणि केस खराब झाले तर प्रॉब्लेम म्हणून बसेल म्हणून तिला देणं झाले, तर तिला केस पाहिजे झाले वाजवायला. अहो रोज टाकते, अहो रोज टाकते जाऊन तर बघा. बरं थांबा मी बघते का तर दोन तीन दिवस झालं मी मसाला वगैरे करायचं, उन्हाळीचं जरासं काम चालू होतं ना चटणीचं वगैरे, त्यामुळं त्या गोष्टी म्हणजे इकडे यूट्यूबवर जास्त बघितलेलंच नाही आहे.
हा, दे की.
असं केलं ते मी बाकीचं आहे ते आधी जरा वेळ होता त्यावेळेला मी हे शेड्यूल बनवून टाकले होते व्हिडिओ, त्यामुळे ते हे झालेलं आहे. तसं झालं. बघते तुमच्या ह्याच्याला काय टाकलं असलं तर मग कंप्लीट फुल वॉचनं बघून तुम्हाला कमेंट करते.
कसं आलं?
ते चालू आहे ना माझे. अहो ते बारकी आम्हानेच दमवते, एवढी दमवते की काय नव्हेच, प्रमाणाच्या बाहेर दमवते ती. तशी शाने पण लय आहे, पण तिच्या मनाजोगं सगळं केलं तर ठीक आहे, नाही तर काय खरं नाही. तिला आता हे पाहिजे होतं, दिलं नाही म्हणून ती गेली. माईक लावून आपणच बसली होती, म्हटले नाही मला माईक पाहिजे नाही, नाही देणार म्हटले. आणि आता माईक काढून टाकून गेल्या.
ह्यो ह्यात दिसतोय हो. अंशु.
फक्त बापूच्या ह्याच्यात दिसते. बाकी जेवण वगैरे झालं का? आता लाईव्ह पण घेतली होती मी. अहो ताई मग तुमची लाईव्ह घेता तर मग तुमचं मला हे नोटिफिकेशन कसं काय येत नाही हो? नोटिफिकेशन तर दिसायला पाहिजे, नाही दिसत मला
आवाज हे कर की यार.
नोटिफिकेशन दिसायला पाहिजे बघा मला.
कस तुम्ही कमी केलाय त्याला?
तुम्ही खूप सिम्पल आहात बाई खरंच. अहो काय करायचं <laughs> सिम्पल आहे तसं जरासं पहिल्या जुन्या पुराण्या विचाराचं जरासं, अजून काय मॉडर्न वगैरे काय नाही.
मी
पप्पा त्याचा आवाज कमी करा.
ना तुम्ही मी आमरस खाल्ले.
नमस्कार ताई, बनवते अजून बरं बाबा.
तुम्ही खाल्लं का आमरस?
हां बघा काय म्हणते, आमरस खाल्ले <laughs> तुम्ही खाल्ला का सांगा?
तुम- तुम्ही खाल्ला का आमरस?
शेतकऱ्याच्या प्रगती. दादा ताई नमस्कार नमस्कार.
आता हात केला, आता हात.
होय होय, तू पण कर की मग नमस्कार, तू पण कर की त्यांना नमस्कार कर. ते दादा आलेत बघ, शेतकरी शेतकरी दादा आणि ताई आहेत त्या. नमस्कार नमस्कार, लाईव्हवर स्वागत आहे. तुमच्या लाईव्हला येऊ शकलो नाही, जराशी कामं चालू आहेत दादा ताई, त्यामुळे जरासं उन्हाळ्याचं मसाले वगैरे बनवायचं, जरा कुरडया पापड बनवायचं चाललंय, त्यामुळे नाही वेळ भेटलेला.
आई ग. मी बोल केली पण
त्यामुळे माझ्याच ह्याच्यावर व्हिडिओ बनवायला मला वेळ भेटलेला नाही आहे.
कुठे बोलते ह्यात येत नाही बाळा, ह्या माझ्यात येत नाही.
मी दोन तीन तेवढे जरा वेळ होतो तेवढं
तिथे तेवढी अख्खी दिसते नुसती.
मला
नाही बाळा,
टाकलेलं आहे.
आजी बघू.
ते बघ, ते बंद झाली, बंद झाली.
काय काम चालू आहे? उन्हाळ्याचा मसाला बनवायचं, लाल तिखट, कुरडया पापड, त्यामुळे चालू आहे, दिवसभर चालूच आहे. जरा ऊन आहे तोपर्यंत म्हटलं बनवून घ्यायचं. नाही खरंच सिंपल आहात तुम्ही, कुठेही दिखावा किंवा गर्व नाही तुमच्यात. धन्यवाद धन्यवाद ताई. नाही असंच सिंपल राहणीमान पाहिजे आपलं. कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना आपण भावलं पाहिजे. उगाचच कुठं काय गर्व वगैरे करण्यात काय अर्थ नाही. जाताना काय न्यायचं नाही बरोबर आपल्याला. बाळा आत्याला सांग एक पेटी <laughs> पाठवून द्यायला, मी अजून रस खाल्ला नाही. <laughs> आहेत आहेत अजून शेतातलं काढायचं आहे तर येताय का सांगा सुट्टीला इकडं, आल्यावर बनवूया. असं बी मुंबईत काय नाहीये, या गावाकडे सुट्टीला. ताई तुमच्या शेततळ्याचं काम झालं का हो? बघते मी तुमचे कधी शॉर्ट वेळ भेटेल तसं येऊन का. शेततळ्याचं काम कंप्लीट झालं का? आणि भरपूर मोठं झालं आहे शेततळं. आता या चार दिवसात कुणाच्याच लाईव्हला पण जायला आलेलं नाही, जास्त व्हिडिओ पण बघता आलेले नाही आहेत. कीर्तिताईचे तेवढे दोन व्हिडिओ बघितलेले आहेत तेवढेच, त्याच्यावर नाही वेळ भेटलेलाच नाही बघायला. माझ्या वेळ चॅनलवरती पण लॉंग व्हिडिओ बनवायचे आहेत, ते पण नाही झालेलं आहे. ते जरा शॉर्ट जरासं मध्ये वेळ होता त्यावेळी जरा बनवून ठेवले होते, तब्येत बरी नव्हती तेव्हा जरा आपलं झोपून झोपून शॉर्ट बनवून ठेवले होते, ते टाकत होते तेवढे. तोंडात घालायचं नाही बाळा. त्या काय म्हणतात बघ, आंब्याची पेटी पाठवून दे म्हणतात. मी अजून आंब रस खाल्ला नाही, सांगे त्यांना काहीतरी.
आणि मी म्हणतो आमच्याकडे काय तर आहे बघा ना.
हा मग ये, मग वरती ये सांग की मग काय आहे तुझ्याजवळ, दाखव दाखव काय आहे सांग, दाखव.
आमच्याकडे मँगोचा ज्यूस आहे, तुमच्याकडे तर आहे का?
हा मग त्याने सांगितलं, मग त्याने सांगितलं की आंब्याची पेटी दे म्हणून.
थांब, दोन आणतो, दोन आणतो.
<laughs> ताई तुमचं ऐकून ते गेली. मी बोलतोय तुमच्या बरोबर, तिने ऐकलं, ते रसनाचे पॅकेट घेऊन आले. <laughs> आता एक पॅकेट आणाय, त्यातले दोन असतात ना, एक घेऊन आली ती दाखवायला, आता तर दुसरं आणायला गेल्या. दोन्हीच्या दोन्ही दाखवते म्हणून. हुशार आहे माहिती आहे का, लय हुशार आहे. इकडे इकडे
आमच्याकडे पण ज्यूस, आमच्याकडे पेरूचा आणि पेरूचा आणि मँगोचा ज्यूस आहे.
हे बघा. हा कुठलं?
तुमच्याकडे तर आहे का?
मग त्या म्हणतात की आमच्याकडे नाहीये, पाठव म्हणते ते.
आगे थांब ग तू.
बर बर, त्यांनी सांगितलंय बाळा, बघ इथं सांगितलं.
आमच्याकडे आज तू बोल.
बर बर, बोल तू बोल, हा बोल.
माझ्याकडे केला माझ्याकडे पेरूचा ज्यूस आणि मँगोचा. तुमच्याकडे तर पेरू मँगोचा आणि पेरूचा आहे का ज्यूस?
बघ इथं त्यांनी सांगितलं. बाळा त्याला सांग एक पेटी पाठवून द्यायला, मी अजून रस खाल्लेला नाहीये. हाय का?
आत्या
बघ त्या म्हणतात पेटी पाठवून दे.
पेटू पाठवून देतो मी.
बघ त्या म्हणतात हा तू पी ग राणे, बडबडी राधा लय बडबडी आहे म्हणते आता. लय अतिशय बडबडी आहे, अतिशय.
तुमच्याकडे हे आहे का?
अजून शाळेत जायत नाही, चार वर्ष अजून व्हायचे आहेत कंप्लीट. सगळं सगळं बोलते त्यांना. तू शाळेत स्कूलमध्ये शिकवलेलं सांगा. आणि तू काय समर कॅम्पला जातेस ना? आणि समर कॅम्पला जातेस का नाही सांग की त्यांना काय काय शिकवले. अगदी हुशार आहे. तेव्हा तेवढंच ऐकलं आणि लगेच गेली आणायला.
घसरगुंडी थांबव की घसरगुंडी कराय,
हम्म. हा बरं, थांबवते थांबवते बस.
घसरगुंडी खेळायची.
नको बघ.
आता हलू नकोस की.
अगं ती मावशी काय म्हणते बघ की. मावशी संग बोलणार नाहीयेस काय मग? नाही बरं असं ठेवते.
अगं असं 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 बस आणि असं कर.
हा बर बर ठीक आहे.
असं असं
बरं चला भेटू नंतर ना.
असं कर,
बघते तुमचं आता आज तुमच्या ह्याला जाऊन चॅनलवरती जाऊन बघते तुमचे व्हिडिओ काय आहे तेवढे सगळं बघून मी तुम्हाला फुल वॉचनं कमेंट करतो मी.
असं कर की आटो असं कर. मला घसरून दे.
आणि या सुट्टीला बघा इकडं आमच्या इकडं कसं गावाचं वातावरण असते काय असं, तिकडे तुमच्या गावी पण गेलेलं नाही म्हटल्यावर.
हे असं काढ, असं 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 खाली ठेव का असं
चला बाय सगळ्यांना.
असं खाली ठेव.
ठेवले की ग, हे काय बोलून देणार नाही.
अगं असं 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 कर, असं असं.
केले की. बघा हे जी चालल्या घसरगुंडी झोपाळ्यात बस. हे बघा हाय का बघा.
हे आता हिची घसरगुंडी बघत बसायची पाळी आली. हे बा.
Hi hi, bye bye.
Bye bye. त्यापैकी तुला मस्त आहे म्हणते तर त्यांना हे दे, फ्लाइंग किस दे. फ्लाइंग किस द्यायचा. सरळ सरळ. तुझं नाव सांग की संपूर्ण त्यांना. नाव सांग की, तुझं नाव काय सांग की. तुझं पप्पा कोण आहेत सांग. सांगते का?
आमचा पप्पा, आमचा पप्पा बंदूक आहे.
हां हां, तुझं पप्पा कोण आहे? बंदूक आहे तुझं पप्पा.
आम आमचा पप्पा पोलीस आहेत. तुम्हाला बाय बाय करतो. तुम्हाला बाय बाय करून गेलं का तुम्ही?
<laughs> हा, त्यांना बाय बाय करून गेला काय?
तुम्ही बाय बाय करून गेला का? आमचा पप्पा आहे.
नमस्कार तायडे, बघ तुला नमस्कार म्हणते. नमस्कार म्हणतात, तू पण नमस्कार कर. सरळ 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 पडशील. हा बोल, नमस्कार बोल.
घसरगुंडी करते पाय कशाला?
हा बरं, ये जा घसरगुंडी करून ये. नमस्कार शेतकरी दादा. तुमचे पण तुम्हाला पण सब केलंय बरं का मी. सब करून तुमच्या चॅनलवरती तुमचे व्हिडिओ वगैरे बघते, शॉर्ट वगैरे बघते बघा मी. बडबडी बाई काय करतेस ग तू म्हणतात, विचारतात बघ. काय करतेस सांग. तू स्कूलला जातेस का, काय करतेस सांग.
आम्ही स्कूलला जाते. तुमची तर आमची तर स्कूलला सुट्टी लाग, तुमची तर स्कूल सुट्टी लागले का?
जातेस स्कूलला? नाही जात. हा, समर कॅम्पला जातेस ना तू? स्कूलला जातेस का अजून? तुझं वय बसत नाही का? नाही लहान आहेस की नाही अजून? हं?
मी जातो गुंतवून. कशाला हात धरतेस?
हो. मग ते विचारतात ना, वे गेली का म्हणतात ते, बाळ गेलं का आहे, बोल की. विचारतात ना काय.
तुमचा काय आहे प्रश्न?
त्यांचा प्रश्न काय नाहीये, त्यांचा प्रश्न काय नाहीये. ते विचारतात की बाळ गेलं का आहे, तू दिसना झालीस म्हणून विचारते. तुझा प्रश्न काय नाहीये. ये इथं.
झोका दे.
बाबा त्यांनी सांगितलंय, बाई ग मी जॉब करतोय. बाबा त्यांनी सांगितलं काय करतात म्हणून. त्यांचा प्रश्न ऐक की. अहो प्रश्न सांगितला की मी जॉब करतोय म्हणून सांगायला लागल्यात.
अगं झोका दे.
नको देऊ, तू पडशील. आता सांगा तुमचा प्रश्न <laughs> सांगितला उत्तर देते बघा आता. तिची चालल्या घसरगुंडी झोपाळ्यावर बसलोय आम्ही. हे बघा. हो, ते ते जॉब करतात सांग.
जॉब.
हा, तुझे पप्पा काय करतात सांग पहिल्यांदा. तुझे पप्पा कोण आहे? हं? सांग की.
जॉब.
तुमचे पण व्हिडिओ पाहतो, छान असतात व्हिडिओ. स्कूल नाही मी तू कोणत्या स्कूलमध्ये आहे नाव सांग. तुझ्या स्कूलचं नाव सांग. तू समर कॅम्पला कुठे जाते सांग.
आम समर कॅम्प, समर कर समर कॅम्प आमची गावात आहे.
गावात आहे? कोण शिकवते तुला समर कॅम्पमध्ये?
सिद्धू सिद्धू सिद्धूची मम्मी शिकवते.
टीचर शिकवतात ना? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. मला जरासं आता ह्या आठ दिवसात नाहीच बघा वेळ भेटलेला नाही आहे, त्यामुळे तुमची लाईव्ह कधी असते त्याला जरासं सांगा, म्हणजे मला नोटिफिकेशन काही नाही आलेलं, आले की म्हणजे मग तुमच्या लाईव्हला येता येईल मग मला. आणि thank you बरं का लाईक डन केल्याबद्दल. किती उड्या मारते मध्ये मध्ये वर ताई बघा, काय करायचं सांगा तिला, गंमत वाटायला लागल्या तिची चालल्या आहे तर घसरगुंडी घसरगुंडी करायचं चालल्या झोपाळ्यावर.
बाय.
ॲक्टिव्ह आहे हो भरपूर, त्यामुळं एक मिनिट तिला शांत बसू वाटत नाही.
टेंगे.
हां
तुम्हाला टेंग टेंगे तुम्हाला टेंगे करून तुम्हाला टेंगे टेंगे करा येते का?
हां कुठल्या आहात ताई? आम्ही कोल्हापूर कोल्हापूर कोल्हापूरच्या आहोत आम्ही आम्ही कोल्हापूरचं आहे. बाळा बास की मग तू वरती चढणार कशी मग? एवढ्या स्पीडमध्ये चढल्यावर पडशील की बाळा पिल्या, तू पडशील की मग तुला लागल लागेल की नाही?
हा?
ते काय विचारतात मग, तुमचं गाव कुठलं विचारतात सांग. तुझं गाव कोण?
आमचं गाव कोरोली, कोल्हापूर.
कोल्हापूर. पडशील, तुला लागल. तर तुमची लाईफ किती वाजता असते जरा असं सांगा, म्हणजे कसं होईल, काही तुमचं लाईव्हचं शेड्यूल असेल तर त्यावेळी ते वेळ काढून जरासं लाईव्हला येता येईल किंवा तुमचे व्हिडिओ वगैरे पाहता येतील. का तर कसं होतं उन्हाळ्यात जरासं कामच असतं भरपूर, त्यामुळे जास्त वेळ भेटत नाही जरासं हे करायला. बरोबर लई नाटके आहे ती बारकी. होय होय. हे काय बघा, तिनंच माईक घातला होता, मला दिलाच नव्हता, आत्ता दिलाय. दहा वाजता असते ताई. संध्याकाळी का सकाळी? नाही संध्याकाळी, संध्याकाळी असते का सकाळी असते सांगा, यायला बरं पडेल. लाईव्ह नोटिफिकेशन येत नाही हो, नोटिफिकेशन आलं की म्हणजे पडदेशी लक्षात येऊन जातं ना की हां चला ठीक आहे. रात्रीची का ठीक आहे चालते, बघते मी. आज जरा वेळ मिळाला तरी येईन लाईन लाईव्हलाच माझी झाल्यानंतर. एवढं किती कडमडे.
हा हा bye bye.
Bye bye. <laughs>
मी वाचून पार काढलोय.
वॉटर पार्कला आलेस होय? तिचं वॉटर पार्क खेळायचं चाललंय. वरती ये इथं.
चला, रेवाताई गेल्या वाटतं. रेवाताई गेला का काय तुम्ही? जेवढे आहे तेवढ्या सगळ्यांनी लाईक डन करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, ही बघा आमची बारकी सांगते, लाईक डन करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय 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 बाय. चालते चालते, ठीक आहे. का तर तुमची पण आता लाईव्ह चालू करायचं तुमचं टायमिंग झालं ना. चालते, ठीक आहे. रेवाताई तुम्ही कुठे गेला तो? बरं चला बाय, नंतर न भेटू पुन्हा, नंतर न लाईव्ह घेऊया उद्याच्याला. आज झालं, आज म्हटलं थोडा वेळ घेऊया म्हटलं. अरे एक ठिकाणी बस तू पहिले इकडून तिकडे पळत असते नुसते. होय होय,
चांगली करते.
चालतं, ठीक आहे. चला बाय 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 कर.
आ- मी बोलत मी पाप मी पापड केले मी पापड केले सांडगे आणि चकल्या केलेत, पापड केलेत.
हां बरं, बोल बोल. हं, हां,
तुम्ही केले का?
त्यांच्या घरी केले का वे? त्यांच्या घरी पण केले असं. उन्हाळा सगळीकडेच आहे बघा. ते सांगतात की ब- एका जागेला बसून बोल ना म्हणते ती. तू पळती का म्हणून विचारतात. थांब, पडशील पडशील पडशील, उठ.
अच्छा, तुमचे तर पापड नाही.
चला बाय, भेटू नंतर ना उद्या. शुभरात्री.
ओके.